कॅन्सरचं निदान झाल्यास उपचारानं आजार बरा होतो, तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले यांचं वक्तव्य. वाखरी इथं कॅन्सर निदान व्हॅनचं आगमन. कॅन्सर निदान व्हॅनच्या माध्यमातून कॅन्सर निदान व उपचार लवकर होण्यासाठी याचा फायदा होतोय. सुसज्ज सुविधा गावापर्यंत या माध्यमातून पोहोचतायत. कॅन्सरचं लवकरच निदान झाल्यास निश्चितच उपचारानं आजार पूर्णपणे बरे होतात, असं तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले यांनी सांगितलं. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग कर्करोग जनजागृती मोहिमेअंतर्गत कॅन्सर निदान व्हॅनचं पंढरपूर तालुक्यात आगमन झालं. या निमित्तानं दिनांक 11 रोजी भाळवणी, दिनांक 12 रोजी उपरी, दिनांक 13 रोजी भंडी शेगाव इथं शिबिर आयोजित केलं होतं. दिनांक 14 रोजी वाखरी इथं कॅन्सर निदान व्हॅनचं आगमन झालं. या शिबिराचं उद्घाटन आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी doctor Eknath Bodhle, doctor Bhise, doctor Swati Bodhle, doctor Mahesh Mane, doctor Prasanna Bhatlawande, doctor Khupsungikar, दंतशल्य चिकित्सक तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र गादेगाव व भाळवणी वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी, आशा तसेच बहुसंख्येने स्त्रिया व पुरुष लाभार्थी उपस्थित होते. आतापर्यंत चार गावात 600च्या वर लाभार्थी यांची तपासणी केली आहे. संबंधित असणारे प्रमुख कर्करोग, गर्भाशय मुख कर्करोग व स्तन कर्करोग लाभार्थी यांची पुढील तपासणी ही सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं उपजिल्हा रुग्णालय, सामान्य रुग्णालय यांच्यामार्फत होणार आहे. अंतिम निदानानंतर त्यांच्या उपचाराचं नियोजन करण्यात येणार आहे. तसेच स्वस्थ नारी सशक्त परिवार अंतर्गत महिलांच्या आरोग्याची तपासणीही केली जाणार आहे. सदर शिबिरात रक्तदाब, मधुमेह तपासणी, रक्तलघवी तपासणी व्हॅनमध्ये करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार समाधान आवताडे म्हणाले की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं चालू असणारा उपक्रम स्तुत्य आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या आरोग्यविषयी असणारा दृष्टिकोन अत्यंत प्रगल्भ आहे. या माध्यमातून नागरिकांना आरोग्यविषयक जनजागृती व तपासणी, उपचार याचा फायदा होणार आहे. ही व्हॅन दिनांक 15 रोजी इसबावी, 16 रोजी पंचायत समिती पंढरपूर, 17 रोजी अजनसोंड, दिनांक 18 रोजी सुस्ते, 19 रोजी फुलचिंचोली इथं असणार आहे. तरी जास्तीत जास्त लाभार्थी यांनी या उपक्रमाचा फायदा घ्यावा असं आवाहन केलं. हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्याकरता आरोग्य सेवा पुणे उपसंचालक डॉक्टर भगवान पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी सोलापूर डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्य चिकित्सक सोलापूर डॉक्टर वर्षा डोईफोडे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नंदकिशोर घाटगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी, सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर मोहन शेगर यांचं मार्गदर्शन लाभलंय.